आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं फॅमिलीचा रोल ह्या सगळ्यामध्ये, कारण अजूनही आपण एक गोष्ट बघतो की फॅमिली चालवायची असेल तर पुरुषांवर अजूनही त्या पद्धतीचं प्रेशर आहे.
There I think I am incredibly lucky. My wife Prachi, she took the entire household kind of management. काय होतं बऱ्याच वेळा आता सेल्समध्ये किंवा especially in Japan the culture is काय की तुम्ही सेल्सला गेला तर दिवसा तो जास्ती कस्टमर तुमच्याशी बोलत नाही. मग in the evening you end up meeting them for dinner and then you spend time. मग करता करता तुम्हाला लेट होतो एकदम. मग ह्याच्यात तुमची मुलं investment, but at the same time हे करताना आणि मग विकेंडला तुम्हाला काहीतरी प्रपोजल द्यायचं आणि मंडेपर्यंत काहीतरी करायचं, मग परत विकेंडलाही तुम्ही बिझी आहात आणि ह्याच्यात तुमची मुलं मोठे होत आहेत आणि मग त्यांचं management, I think the wife has to, like, she takes a like a semi entrepreneur kind of a role immediately because she is managing now on that front.
So that's your investment.
कारण सगळं तुम्ही करायला गेलं ना तर अवघड पडतं. आता ह्याच्यात मला काय वाटतं की माणूस म्हणजे पुरुष असो स्त्री असो, we play different roles or we wear different hats in society. म्हणजे you are trying to be a good son or a daughter, you are trying to be a good parent, you are trying to be good manager in the office, तुम्हाला आंतरप्रिनर आहे, तुम्ही वेंडर पण आहात काही ठिकाणी, तुम्ही कस्टमर आहात काही ठिकाणी. आता I don't think you can do justice to all these facets or roles. तुम्ही चांगले मॅनेजर व्हायला गेला तर तुम्ही कदाचित वीक वेंडर म्हणून बघितलं जातं किंवा वीक पेरेंट म्हणून बघितलं जातं. तर तिथे wife played a great role. Kids also realize immediately when as they grow up की अरे आपली फॅमिली असं हे नसतातच किंवा काय, किंवा शाळेत बिळेत गेलं तर ते दचकतात की हा माणूस कोण आलाय बाबा अचानक, की कालपर्यंत नव्हता.
हे नसतातच, गृहीत गृहीत धरलेलं
But then I think we were really lucky that the creche where our kids went, those were very helpful, those people were very helpful, किंवा teachers, of course my wife, her parents, my parents, हे सगळ्यांचं आपलं हे असतंच कॉन्ट्रीब्युशन. फक्त त्यात थोडंसं आपलं एक अजून एक असतं की जेव्हा पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही म्हणता की मी बिझनेस करणार आहे, तर आपलं एक थोडं मराठी फॅमिलीचं काय असं घाबरगुंडी उडती, अरे हे काय अवघड आहे का, ते जमेल का, का मिळणार नाही.
पेन्शन मिळणार नाही, सगळ्यात महत्वाचं असतं.
आणि सेकंडली काय, एक आपल्याकडे एक थोडा बिझनेस, म्हणजे पूर्वीचे पिक्चर वगैरे बघितले तर बिझनेस, जमीनदार हे सगळे लोक वाईट, आणि मग तू आता वाईट मार्गाला लागला म्हणजे असं एक असं. मग ते कधी म्हणजे तुमचेच आई वडील कधी भेटले की ते काय म्हणणार, अरे तुम्ही लोक टॅक्स बिक्स नीट भरताय ना रे. अरे म्हटलं तुम्ही आम्हालाच असं, बट म्हणजे it acts as a good point also, कारण तुमच्यावर सारखं हेच प्रेशर, तुमचंच प्रेशर असतं की अरे बाबा ह्यांनीच विचारलं तर परत असं नको व्हायला काही.
प्रेशर असतं.
बट थोडंसं फॅमिली हे असतात की बाबा they are pretty cautious about all these things.